जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, यावर्षी ऑगस्ट महिन्यात तसंच सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस झाला आणि जिल्ह्यातील बऱ्याच शेतकरी बांधवांचं कापूस, सोयाबीन, मूग, उडीद या पिकाचं नुकसान झालेलं होतं. आणि मित्रांनो, बऱ्याच शेतकरी बांधवांनी तक्रारी पण दाखल केल्या, तसंच बऱ्याच शेतकरी बांधवांचे पण पीक विम्याचे जे पंचनामे ते सुद्धा झालेले आहेत आणि शेतकऱ्यांना आता जे अग्रिम रक्कम मिळणार तर याची प्रतीक्षा लागलेली आहे मित्रांनो. परंतु आज दैनिक लोकमतने एक अपडेट प्रसिद्ध केलेला आहे मित्रांनो की निवडणूक झाली, आचारसंहिता संपली, आता पीक विमा अग्रिम कधी मिळेल आणि जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 9 लाखावर शेतकरी अग्रिमसाठी पात्र आहेत आणि पीक विम्याची म्हणजे 2024चा जो अग्रिम पीक विमा आहे त्याची प्रतीक्षा आहे. तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. अपडेटला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका, जेणेकरून मी बनवले असेच नवनवीन अपडेट आपल्याला आपल्या मोबाईलवर उपलब्ध होत जातील. चला तर वळूया आजच्या आपल्या या अग्रिम पीक विमा 2024च्या अपडेट्सकडे. तर मित्रांनो, या ठिकाणी दैनिक लोकमत लिहितात की शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे खरीप पातील 2024मधील अग्रिम पीक विम्याची. जिल्ह्यातील 9 लाखावर शेतकरी अग्रिमसाठी पात्र ठरलेले आहेत आणि निवडणूक संपलेली आहे, आचारसंहिता संपलेली आहे आणि आता पीक विमा अग्रिम कधी मिळेल? तर 17 लाख शेतकऱ्यांनी आतापर्यंत खरीपामध्ये पीक विमा भरला होता. यामध्ये मित्रांनो, सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार खरीप 2024मध्ये 17,14,000 शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. अतिवृष्टी व सततच्या पावसामुळे नुकसान झालेल्या जिल्ह्यातील 9,81,000 शेतकरी अग्रिमसाठी पात्र आहेत. यामध्ये व्यापक आपत्ती व या प्रकारात 6,78,000 तर वैयक्तिक या प्रकारात 3 लाख शेतकरी या शेतकऱ्यांना अग्रिम मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. मागील पावसाळ्यात वेळोवेळी झालेल्या अतिवृष्टी व सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. विमा कंपनीकडून शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे झाले होते, परंतु विधानसभा निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अग्रिम देणे थांबवले होते. निवडणुका झाल्या की निकाल लागला, आता नवीन मंत्रिमंडळ स्थापन होत आहे. असे असताना शेतकऱ्यांना अद्याप विमा कंपनीकडून अग्रिम देण्यास विलंब होत आहे. 1 जुलै ते 1 ऑगस्ट 2024 या कालावधीत 17,14,000 शेतकऱ्यांनी पंतप्रधान पीक विमा योजनेत सहभाग नोंदवला होता, आपली पिके संरक्षित केली होती. राज्यात केवळ 1 रुपया भरून पीक विमा योजनेत सहभागी होण्याचा उपक्रमही यावर्षी राबवण्यात आला होता. शेतकऱ्यांना विमा भरताना अधिक पैसे मोजावे लागू नयेत म्हणून नाममात्र शुल्क ठेवले होते. 1 जून नंतर चांगला पाऊस झाल्याने शेतकऱ्यांनी पेरणी केली. दरम्यान जुलै अखेर ऑगस्ट व सप्टेंबर या कालावधीत वेळोवेळी ठिकठिकाणी अतिवृष्टी व सततचा पाऊस झाला, त्यामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. भारतीय कृषी विमा कंपनीच्या वतीने नुकसानग्रस्त भागात पंचनामे करण्यात आले. तसेच शासन स्तरावरून कृषी महसूल यांच्या वतीने संयुक्तरित्या पंचनामे झाले होते. पंचनामे पूर्ण होताच विधानसभा निवडणुकीसाठीची आदर्श आचारसंहिता लागू झाली. त्या कालावधीत शेतकऱ्यांना विम्याचा लाभ मिळाला नाही.
त्यामुळं विमा अग्रिम शेतकऱ्यांना देण्यात आला नव्हता. परंतु आता निवडणूक झाली, आचारसंहिता संपली, निकाल लागले, नवीन मंत्रिमंडळ स्थापन होत आहे. मात्र कृषी विमा अग्रिमबाबत कोणताच निर्णय घेतला जात नसल्याने शेतकरी आक्रमक झाले. तात्काळ अग्रिम वाटपाची कारवाई करावी अशी मागणी आता शेतकरी वर्गामधून होत आहे. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करा पण विसरू नका. भेटूया अशा नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.